गाठी पडणे म्हणजे हेच असतात, सर्व जे वस्तू असतात किंवा वनस्पती असतात हे सर्व एकत्र धाग्यामध्ये गुंफून सोळा प्रकारचं.
हो, त्याच्यात वसा असते, आपण गाठी म्हणतो.
राधिका पण नाव घेणार आता.
घ्यावं.
सांग लवकर.
घे गं नाव घे.
अलग अलग पाठ करून ठेवत नाही, एका एक सांगतो.
नवीन आलं माझ्या सर नाव. हा.
लक्ष्मीच्या पाया लागत सासू.
सासूबाई सुनेच्या पाया लागत आहे आज.
उद्या पण एक
नऊचा आहे का सातचा आहे वैष्णवी?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा तुमच्यासमोर आज चालू आहे सर्व महालक्ष्मीचा कार्यक्रम, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये तेच बघायला भेटणार आहे.
डबल डबल बांधलं तर चालतं.
आणि राधिका इकडं पूजा करताय महालक्ष्मीची. जे जे सकाळची आजचा दिवस आहे गाठी पडण्याचा, म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे, जे महालक्ष्मी उठतात
मी भाजीसाठी कवळे चिरत आहे,
सकाळच करावं लागते
भाजी चिरत आहे मी कवळे.
आणि सर्व पूजा करावं लागते आधी. पूजा इकडे चालू आहे आणि बाकीचं इकडे चालू आहे सर्व.
फुलाची म्हणजे फळाची.
हे काय करताय काकू?
बाजू सोळा झाले का आपले बांधून?
हे मी गाठी पाडत आहे.
गाठ्या गाठ
गाठी पडत आहे का
हो.
दुर्वा घेतला का? दुर्वा, झेंडूचे पानं,
हे दुर्वा, आगाडा, केना, खोबऱ्याचे कुटके,
काकू? काय करताय
हे दुर्वा, गडा, केना, हे हो चालू आहे.
सर्व?
हो,
किती प्रकारचे आहे समजा?
हे सोळा
हे सगळे सोळा एकवीस याचे एकवीस.
एकवीस आहे ना.
हम्म.
पान
आणि ते हे केलेलं आहे,
हे मकईचे दाणे आहेत.
पाचच बंद लागते नाही याच्यात, पाचच रचलं तर हो, पाच पाच
हे पिवतो धागा आहे का कशाचा आहे ते?
हो, हे सोळा सोळा याचे बांधा लागते.
हां, सोळा अकरा
सोळा, अकरा, नऊ, सात, पाच
कितीची? पाचीची पाचीची हे आहे, हे बांधली, हे सात्याची
हे सातेचे दोन पाच मारतो तू.
असे पिवळे करून बांधा लागते.
त्यांचे पान द्यावं.
सोळा अकरा नऊ पाच असे पिवते करावं लागतात आणि ते बांधावं लागतात.
हा
कुठं?
हा, ते त्याच्या इथे ठेवा लागते.
डोक्यावर
महालक्ष्मी
हा,
महालक्ष्मी. असे किती?
हे किती केले आपण?
पाच एक सोळा याच.
अं,
पाच केले असे धागे.
पाच केले असे.
हम्म, पाच केलेले सर्व, असं सर्व पाच करतात.
हा,
चाललं ना नाही बाई.
इकडे राधिका पण करत आहे. आणि कशासाठी
हे त्याच्यासाठी ना.
खोबरं सेब सर्व असे सोळा प्रकारचे आहेत.
हा
वटी भरायची ती राहते ना ते.
काय खोबरं खोबरं.
हा, वटी भराची याची याची वटी भरतात ना याची.
हा ना, भरू ना मग.
तुला नाही झालं का बांधायला?
आणि सर्व
वटी नाही भरायला चालत, बांधायला बांधायला.
वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहे. हे सांगा बरं इकडेच काय काय तर.
आघाडा, केना, हराळ, अजून झेंडूचे पानं, शेप,
काकडी, कलूस, खुरूम, खा खुरूम, खोबरं,
हम्म, ते मक्याचे कणस ते ठेवले जातात प्रसादासाठी, ते पण असतात.
सेब,
फुलं.
फुलं,
काकडी,
म्हणजे जे जे
खारी. सातेच आहे हे कितीच आहे?
नऊ
नाही हो, पाचशे हे आहे.
नऊच आहे, नऊच.
नऊ बांधले. ते जात नाही बी इथलं इथलं
एवढं
नऊ पाच सात. आणि इकडे आई चिरत आहे कवडं.
हे किती आहे? हे पापाशी ठेव.
झालं का?
आणि देवीपच्चा आहे नाही?
हो, देवी.
तुम्ही पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये देवीपशी आपण काय म्हणतात ते काशीफळ म्हणतात, काही जण कवडं म्हणतात, आणखी बरंचसं नाव आहे त्याला.
जुने पाने घ्या, बेलाचे असेल तर.
तुमच्याकडे काही असेल तर ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि याची भाजी करतात आज काही इकडं आदल्या दिवशी करतात, म्हणजे त्या दिवशी महालक्ष्मी भाजी होतात त्यावेळेस कवड्याची भाजी असतात. काय असेल देवापाशी ठेवतात, नंतर करतात. आणि इकडे आई ना रांगोळी काढलेले बाहेर चांगली, आई पण आलेली इकडं.
नाही
नमस्कार घेतला नाही आईचा, एक वेळेस सर्वांना आता नमस्कार करा. म्हणतात.
आहे का?
तर का सांगशील सर्व गाठी कशी पडतात, काय पडतात?
आज महाराजांना गाठी पाडतात सवासण्या, एकीची सोळाची, एकीची अकराची, अजून दुसरी नऊची.
हम्म?
कुठे आहे बेलाची पानं आणले ना?
सात्याची, गणेशाची पाचव्याची, अलग अलग त्याच्या डोक्यावर ठेवायच्या मग ते.
हो.
मग आरती करायची, मग मोठ्या भरायच्या सवासण्याची.
अच्छा, तर अशा प्रकारचा कार्यक्रम असते, म्हणजे सर्व गाठी पाळायला येतात, त्यानंतर ओटी वगैरे भरतात सर्व.
इल द्या एखाद्या. इल द्या ना एक दोन.
धर होय, बांध होय.
थांबा, मी करतो धागे. थांबा.
कुकू लावतील तिल.
तिने कुठे ठेवलं?
एखादा साध्याचा दोरा द्या तिला.
हा धर, एवढं तू बांध आता.
अलग अलग करून बांधा दोरी दोरी अलग अलग केले तर जमते.
हात लावून द्या. केले केले.
त्यातला बेल घेऊन एक दोन असेल तर पान घेतला का?
इले लावला का? तू लावला का?
हो, अकराच आहे वाटते ते. कवा अकराचं कोणाजवळ आहे? माझ्याजवळच होतं ना अकराचं. सात पाच तुझ्या जो दिलं तर म्या अकराच म्हणजे नऊच आहे वाटते ते, नऊच आहे तुझ्याजवळ.
अकरा.
नऊच आहे.
नऊचं हिच्या जवळ आहे ना?
तर एकामेकाला जे सुवासिनी असतात
नाही वा, माझं घेतलं होतं नऊच, हिच्या अकराचं दिलं तर हिच्या जो पाचचं दिलं तर तुझ्या सातचं होतं.
हळद कुंकू लावतात पहिले.
पाचचं आहे ना हे. लहान धागा नाही का?
पाचचं आहे का मग ते? मग सातचं हिच्या जो दिलं तर ऋषालीचं.
मग ते सातचंच आहे ना?
हे सातचं आहे.
मग हे हिचं नऊचं आहे ना? हे कितीचं आहे?
हा ना.
याच्याजवळ
ठीक आहे, सर्व असतात सवाशिनी असं वरती
अकराचा.
नाही, हा अकराचा अकराचा हिच्या जवळ.
आल्या पाहिजे म्हणून असं पाला असेल तुम्ही.
अकराचं तुम्ही हिच्याचं दिलं, माय सोळाचं हिच्याचं दिलं.
बांधा काही
नऊ जवळ नऊच असेल तिच्या जवळ.
तू याचं नऊच आहे. मग ते किती झाले? सहा झाले का? अजून तीन बांध.
नऊचं अकराचं आणि सातचं आणि एक म, पाचचं केलं.
हिच्या बच्चा आहे ना सातचं.
मग सातचं एक एक जण सात बांधा, एक जण अकरा बांधा.
आई पण
कोणतं राहू द्या पण
नऊचं आहे का सातचं आहे वैष्णवी?
अरे ते कापा लागेल ना.
पहिलं फोडत असते मग कापत असते.
मग तू सातचं सांगितलं.
असं आहे का? तर एक आहे की हे पण आहे म्हणतात की पहिले <laughs> फोडावं लागते त्याला, मग
मी सोळाचं याच्याजवळ गेलं, हिच्याजवळ सोळाचं बघे.
तिने सातचं बांधलं, तू नऊचं बांध आणि तू अकराचं बांध, हे सोळाचं आहे.
कापा लागते, डायरेक्ट कवशी लावता येत नाही. दोन भाग करता येईल. काय असेल तर असेल आता
पाचचं या गुलाब.
हिच्याजवळ घेतलं मी अकराचं, हिच्याजवळ.
त्याच्यामागचं कारण तुम्ही सांगा, कारण बरेचसे अंधश्रद्धा असतात, काही असतात.
माझं नऊचंच होतं.
नक्की कमेंटमध्ये सांगा काय असते तर.
सात आणि एक पाच झाले बराबर.
म्हणू म्हणू इकडे चल इकडं.
नऊ बांधू बाई तू. बराबर आहे, सात आणि पाच झाले बराबर.
म्हणून घ्या इथं. माय आज बी लुगडं नाही नेसलं.
आणि अकरा झाले बराबर.
म्हणू नमस्कार कर इकडे.
नमस्कार कर ना. कर बरं माई, येते का तुला पाहू आपण.
करू बाई.
येते. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ए मनू,
नाही इच्छा असली तर सर्व काही आहे, नाही तर मग काही नाही.
गेली बाई तिकडे.
आणि हे सर्व सकाळी सकाळी आले आहेत सर्व.
ते शिल्लक आहे मग खालचा काढते अल्ला
म्हणतात हे सकाळी सकाळी करावं लागते आठ ते दहाच्या दरम्यान.
अल्ला दे का इथून ही इथून निघते.
अश्विनी बाई, ते भाताचा कुकर आणा, आणा बोल ना काढून.
हे अकराचं हिच्याजवळ
आणि सर्व इकडे इकडे स्वयंपाक चालू आहे आणि काही इकडे अशी तयारी चालू आहे गाठी पाडण्याची.
झालं ना सोळाचं, अकराचं झालं, सातचं पाचचं झालं आणि ते नऊचं झालं.
म्हणू इकडे.
चला झालं.
बोन आणलं बोन आणलं देवाच्या
बांधा लागते नाही का बाई?
हा डोक्यावर ठेवा लागते, ठेवा दोघी जणी.
आता व्हिडिओमध्ये गाठी केलेली आहे आणि नेमकेच महालक्ष्मीच्या डोक्यावरती ठेवलेले आहे. आणि पूर्ण जे हां गाठी असतात आणि गाठी पडणे म्हणजे हेच असतात, सर्व जे वस्तू असतात
गाठीच म्हणतात ना, गाठी पाडायला चला मग.
पुस्तकातली बसा आहे.
किंवा वनस्पती असतात हे सर्व एकत्र धाग्यामध्ये गुंफून सोळा प्रकारचं सोळा आणि अकरा असतात, इकडं अकरा नऊ असतात आणि गणेशाला पाच असतात.
हो त्याच्यात वसा असते, आपण गाठी म्हणतो.
अशा प्रकारच्या ते गाठी असतात तयार केलेल्या आणि सर्व एका दमानं
घे बरं वैष्णवी, लाव.
त्याच्या डोक्यावरती ठेवावं लागतात आणि ते व्हावं लागते.
लाव आरती, लाव.
याचा अर्थ गाठी पडणे असाच आहे सरळ सरळ आमच्या भाषे इकडं भाषेमध्ये.
टाकलं मी ते, हेच लाव फक्त.
तर तुमच्या इकडे काही वेगळा प्रकार असेल गाठी पडण्याचा तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
ते लावतं का? हो मग हेच लाव ना आता. पाच लावल्या नाही एखादा मान त्याच्यात.
आपला व्हिडिओ नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि थोडं वेगळं वाटत असेल व्हिडिओमध्ये ते नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला, जेणेकरून आम्ही आमचा व्हिडिओ पुढचा वेगळा आणणार आहे तुमच्यासाठी.
हे टाकून दे काय म्हणायचं जसं गरम आहे हे.
वे वैष्णव गोड नाही.
आणायचं
राहू दे, तसं नाही.
आणि लगेच सर्व तयार झालेले आहे आणि आरती घेणार आहे आता.
माझं नव्हतं का पुस्तक?
तर लगेच गाठी पडल्या, आरती झाली आणि आता नाव घेण्याचं जे असतात ना ओटी वगैरे भरतात, तर ओटी भरण्याचा कार्यक्रम असते, त्यामध्ये नाव वगैरे घेतात आणि नवीन पाहुणे आले तर ते घेतात.
तुम्ही भरा मग दोघी जणी एकामेकीची.
घ्या
राधिका पण नाव घेणार आता.
घ्या व.
सांग लवकर.
घे गं नाव.
नवीन आलं माझं सर नाव.
हो ना, मला म्हटलंच नाही कोण घ्यायचं.
पूर्ण व्यवस्थित आलं पाहिजे.
पोळ्या आपल्या इथं.
हम्म. वहिनी तुम्ही घ्या आता.
त्या दोन्ही वहिनी उभ्या आहेत, त्या दोघीला घ्यायला.
तर आज विशेष असते, तुम्ही पाहिलं असेल काय तर नेहमी सून सासूच्या पाया लागतात, पण
महालक्ष्म्या बसून आहे म्हणून सुनबाईच्या लक्ष्मीच्या पाया लागत आहेत सासू.
तर आज हा सासूबाई सुनेच्या पाया लागत आहे आज.
आजच्या दिवसाला आपल्या घरच्या लक्ष्मी आहेत त्या.
हम्म. हा.
हा मग खरी गोष्ट आहे.
पतीची फोन विशाल नाव किती वराडीची सून.
अरे वा, जमलं छान. आवाजात जोऱ्यानं फक्त हिचा आवाज व्यवस्थित आला. तुम्ही घेतला का? पण व्हिडिओ मध्ये नाही आला आपल्या. ठीक आहे, पुढच्या वेळेस.
मंगळसूत्राला हिरे मोती जोडले, शरदरावच्या जीवनासाठी आईबाप सोडले.
अरे वा, मस्त. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ इथं संपत आलेला आहे. तर सर्व झालेलं आहे. तर व्हिडिओ आपला संपत आलेला आहे. भेटूया पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत एक वेळ सर्वांना बाय कर.